नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार मी मस्त साबुदाणा खिचडी. आणि आता श्रावण महिना पण सुरू झालेला आहे मस्त, आणि छान अशी मस्त मऊ आणि लुसलुशीत खिचडी बनवायची आपल्याला. तर मी आता इथं अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता मी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा हा साबुदाणा मस्त, आणि हे एक ते दोन पाणी काढून घ्यायचं आहे, कारण ते खराब पाणी असतं म्हणून ते आपण काढून घ्यायचं आहे. तर बघा मी इकडे आता हे पाणीवरचं पाणी काढून घेणार आहे. आणि आता हा साबुदाणा आपल्याला तीन ते चार तास भिजत ठेवायचा आहे मस्त. बघू शकता तुम्ही किती खराब पाणी निघालेलं आहे वरचं. तर हे पूर्ण पाणी आता काढून घ्यायचं आहे. आणि परत मी आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकणार आहे. तर अर्धा इंच वरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे साबुदाण्याच्या वरती अर्धा इंच, म्हणजे तो छान भिजतो आणि बनवताना छान मऊ होतो मस्त. आता मी आहे तीन ते चार तास झाकून ठेवणार आहे. आता आपण तीन तासानंतरच बघू. तर चला बघू शकता तुम्ही खूप छान फुललेला आहे, मस्त मऊ झालेला आहे, एकच नंबर झालेला आहे साबुदाणा. आणि इकडे मी एक मोठ्या साईजचा बटाटा घेतला होता आणि त्याच्याशी बारीक काप करून घेतलेले आहेत, छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत मस्त. आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या मी आणि असे मोठे मोठे त्याच्यापासून काप करून घेतलेले आहेत मी. आता कढईमध्ये तेल टाकायचं आहे. कढई छान अशी गरम करून घ्यायची आणि आपल्याला छान असा मऊ करायचा आहे साबुदाणा. तर तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण मिरची दोन ते तीन मिनटं छान अशी तळून घेणार आहोत. छान अशी थोडा थोडा कलर चेंज झाला की मग तर बघू शकता तुम्ही छान अशी तळली गेलेली मिरची मस्त कलरही चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर छान कलर चेंज झालेला आहे मस्त. आणि थोडीशी अशी नॉर्मल लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायची, म्हणजे त्याचा कच्चापणा निघून जातो. आता मी याच्यामध्ये जो आपण अख्खा बटाटा घेतला होता मोठ्या साईजचा, तो असं ज्याचे बारीक काप करून घेतलेत मी. आता हा बटाटा टाकायचा आहे त्याच्यामध्ये आणि पाच मिनटं तो सुद्धा वाफेत शिजवून घ्यायचा आहे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि वाफेतच शिजवायचा आहे मस्त. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे मी, नॉर्मल घालायचं आहे.
म्हणजे चव छान लागते. तर आता मस्त मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यावर मस्त झाकण ठेवू आणि पाच मिनटं वाफेत शिजवून घेऊ. तर आता पाच मिनटं झालेले तुम्ही बघू शकता, छान झालेला आहे मस्त बटाटा. आणि मी गॅस एकदम कमी ठेवलेला होता, कारण कमी गॅसवरती छान वाफेत शिजवून घेतला त्याला. पन्नास ते साठ टक्के शिजलेला आहे मस्त. आता बघू शकता तुम्ही, छान शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण साबुदाणा ॲड करू आता. तर बघा मी पूर्ण आता साबुदाणा टाकून घेतलेला आहे आणि आता मी कमीत कमी दोन ते तीन मिनटं अगोदर वाफेत शिजवून घेणार आहे व्यवस्थित, म्हणजे छान असा मऊ आणि लुसलुसीत साबुदाणा तयार होतो. अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड करू आता. तर मी तर एक वाटी सा शेंगदाणे घेतलेले आहेत. तर मी पूर्ण साबुदाण्यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट टाकून दिलेला आहे. आणि बघा इथं छान आता दोन ते तीन मिनटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि मस्त एक जीव असा करून घ्यायचा आहे शेंगदाण्याचा कूट आणि साबुदाण्याचा कूट. आणि याच्यात शेंगदाण्याचा कूट थोडा जास्तच टाकायचा. शेंगदाण्याचा कूट जर जास्त टाकला तर खूप छान मऊ आणि लुसलुसीत साबुदाणा खिचडी तयार होते. तर मी अशा प्रकारे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवू दोन ते तीन मिनटं. तर दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आता. आता आपण बघू. तर बघा आता छान अजून परत मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस मी कमीच ठेवलेला होता, त्याच्यामुळे खाली काही चिटकलेला नाही आहे, काही नाही करपलेला पण नाही आहे. अशा प्रकारे छान असं मिक्स करून घेऊ परत अजून. खालचा साबुदाणा शिजलेला असतो आणि वरचा जो असतो तो कच्चा असतो, त्याच्यामुळे परत मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता बघा छान मिक्स झालेले आहे. आता याच्यामध्ये थोडंसं अजून परत मीठ घालायचं आहे. मी अगोदर पण बटाट्यामध्ये मीठ टाकलेलं होतं आणि आता परत थोडंसं मीठ टाकते मी. आणि आता मी परत छान असं मिक्स करून घेते व्यवस्थित.
छान असं मिक्स करून परत मी आता त्याच्यावर परत झाकण ठेवणार आहे आणि छान असं वाफेतच शिजवून घेणार आहे. अजून दोन ते तीन मिनटं परत मी वाफेत शिजवून घेते अजून. तर परत झाकण ठेवते मी आता. तर चला आता दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. तर एकच नंबर साबुदाणा तयार झालेला आहे आपला, मस्त शिजला पण छान आहे आणि कलरही छान चेंज झालेला बघू शकता तुम्ही. छान असा मऊ झालेला आहे. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. ते इकडे एक प्लेट घेतलेली आहे मी आणि तुम्हाला दाखवते मी. छान झालेला आहे मस्त असा मऊ आणि असा मोकळा झालेला आहे, जास्त असा शिरासारखा झालेला नाही आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि आजची साबुदाणा खिचडी कशी झाली तेही सांगा आणि तुम्हीसुद्धा अशी साबुदाणा खिचडी तयार करून बघा. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. नमस्कार.